सोयाबीन्स हे व्हेजिटेरियन लोकांसाठी कंप्लीट प्रोटीनचा एक उत्तम सोर्स आहे. कंप्लीट प्रोटीन, इनकम्प्लीट प्रोटीन म्हणजे काय याचा फार डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवर ऑलरेडी आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, जरूर चेक करा. आणि माझ्या चॅनलवर मी व्हेजिटेरियन लोकांसाठी अनेक protein rich recipes पोस्ट करत असते, त्या सिरीजमधलाच आजचा आपला पदार्थ आहे. 1.5 वाटी सोयाबीन स्वच्छ धुवायचे आणि रात्रभर भिजत ठेवायचे. दुसऱ्या दिवशी हे सोयाबीन छान फुलतात. हे फुललेले सोयाबीन आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. वाटताना ह्याच्यामध्ये साधारण 1.5 वाटी पाणी घालायचे. आपल्याला या भिजलेल्या सोयाबीनचं दूध बनवायचे. वाटून झाल्यावरती एका जाड बुडाच्या भांड्यामध्ये एक सुती कपडा ठेवायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे वाटलेल्या सोयाबीनचं जे मिश्रण आहे त्यातनं पिळून पिळून आपल्याला दूध काढायचे. आता बघा, मस्त घट्ट सोया मिल्क तयार आहे. आता हे गॅसवर ठेवून आपल्याला उकळून घ्यायचं आहे. याला एक उकळी आली की गॅस बंद करायचा आणि ह्याच्यामध्ये साधारण 1.5 लिंबाचा रस आपल्याला घालायचा आहे. ह्याच्यामध्ये जसा जसा आपण रस घालू तसं तसं ते दूध फाटतं आणि दूध फाटल्यावर किंवा कर्डल झाल्यावर परत एकदा आपल्याला हे सुती फडक्यामधनं पिळून घ्यायचं आहे. आता फडक्यावर उरलेला हा जो चोथा आहे त्याचा आपल्याला tofu बनवायचा आहे. सोयाबीनच्या दुधापासून बनवलेलं जे पनीर असतं त्यालाच आपण tofu म्हणतो. आता हे फडक्यात बांधायचं, ह्याच्यावर काहीतरी वजन ठेवायचं आणि साधारण 2 ते 3 तास याला असंच ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आता tofu तयार होतोय तोपर्यंत आपण एका बोलमध्ये अर्धी वाटी काकडी, पाव वाटी गाजराचे तुकडे, एक लाल मिरचीचे तुकडे, 2 मोठे चमचे बारीक चिरलेला कांदा, 1 मोठा चमचा टोमॅटोच्या फोडी आणि साधारण 1 वाटी दही घालायचे. आज मी दही जरा सरसरीत बनवलंय, तुम्ही घट्ट दही आवडत असेल तर घट्ट दही सुद्धा घेऊ शकता. 2-3 चिमूट मिरपूड, चवीनुसार मीठ घालून याला मिक्स करून बाजूला ठेवायचे. आता आपला tofu मस्त तयार आहे. याचे आपल्याला आवडतील त्या आकाराचे तुकडे करून घ्यायचे आणि या tofu ला आपण मॅरिनेट करणार आहोत. त्याच्यासाठी एका बोलमध्ये आलं लसूणची पेस्ट घ्यायची, चवीनुसार मीठ घालायचं, तिखट घालायचं, जिरे घालायचे, कांदा लसूण मसाला घालायचा, हिंग घालायचा आणि 1 चमचा तेल घालायचं आणि हे सगळं मिक्स करून याच्यामध्ये 2 ते 3 चिमूट मिरपूड घालायची आहे आणि हे तयार झालेलं जे मॅरिनेट आहे ते आपण tofu वर लावून घ्यायचं आहे आणि तव्यावर हे tofu छान क्रिस्पी, कुरकुरीत आणि लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता एका बोलमध्ये आपण तयार केलेली कोशिंबीर आणि भाजलेले tofu चे तुकडे घेऊन आपण हे मस्त एन्जॉय करू शकतो. हा protein rich पदार्थ तुम्ही जरूर करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच एक छान व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या भागात. Thank you.